स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने युवा नेते प्रतीक करपेच्या नेतृत्वात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्ताने धुळे शहरातील नटराज टॉकीज मागील श्री जलाराम बाप्पा मंदिर येथे रक्तदान शिबिर पार पडले. माजी महापौर प्रदीप नाना करपे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते प्रदीप करपे यांच्या नेतृत्वात या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. शिबिराला सकाळी साडेआठ वाजता सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच रक्तदात्यांचा शिबिराला उत्तम प्रतिसाद लाभला. दुपारी बारा वाजेपर्यंत पन्नास बाटल्या रक्त संकलित करण्यात आलं. शिबिर नंतर उशिरापर्यंत सुरू होतं. शिबिर यशस्वीतेसाठी प्रतीक करपे यांच्या मित्रपरिवारांनी अथक परिश्रम घेतले. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आले.
लाडके मुख्यमंत्री, एक कुशल संघटक व यशस्वी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस बावीस जुलै या दिवशी आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार व धुळे मतदारसंघातले आमदार आमचे अनुपभैया अग्रवाल व जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटजी अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसार आज चंद्रशेखर आझाद नगर विभाग परिसरातील जलाराम बाप्पा मंदिर येथे आज माजी महापौर माननीय नानासाहेब प्रदीप करपे यांच्या आयोजनातून येथे भव्य रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलं होतं. सकाळी साडेआठ वाजेपासून इथे रक्तदानाला सुरुवात झाली असून आत्तापर्यंत पन्नास बॉटल रक्तदान आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, आमच्या स सहकाऱ्यांच्या माध्यमातून इथं देत आहोत. तसेच दुपारपर्यंत अजून एक विक्रमी आकडा आम्ही गाठून या रक्तदान हे श्रेष्ठदान या पद्धतीने आम्ही महाराष्ट्रासमोर एक चांगलं विचारधारेने उदाहरण आम्ही इथे देणार आहोत. त्याबद्दल आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून व भारतीय जनता पार्टीकडून आम्ही सदर कार्यक्रम हा आयोजन केला असून या सर्व कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.